तीच तीच मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल किंवा मेथीची भाजी खायला आवडत नसेल तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने मेथीची भाजी करणार आहोत. ही अजिबात कडू होत नाही तर एकदम चमचमीत अशीच होते. मेथीची भाजी करण्यासाठी एक जुडी मेथी मी साफ करून धुवून घेतला आहे. त्यातलं सगळं पाणी आपल्याला नितळून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण दोन बटाटे घालणार आहोत. मध्यम साईजचे दोन बटाटे साल काढून घेतले. बटाट्याच्या आपल्याला थोड्याशा पातळ अशा फोडी करायच्या, जास्तही पातळ नाही करायचे आणि बटाटे मोठेही ठेवायचे नाही. बटाट्याच्या मोठ्या फोडी ठेवल्या तर बटाटा शिजायला वेळ लागेल. मी आता इतपत अशी ही जाड एवढी फोडी ठेवून घेतलेल्या आहेत. आता दोन्ही बटाटे मी ह्याच पद्धतीमध्ये चिरून घेते. बटाटा चिरून झाला की स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मेथी चिरतोय तोपर्यंत आपल्याला तो पाण्यात ठेवायचा, म्हणजे बटाटा काळा पडणार नाही. इथे आता आपण मेथी चिरून घेऊया. मी मेथीची छोटे छोटे जे कोवळे देठ असतात ती पण घेतलेली आहेत. मेथी धुवूनच आधी घ्यायची, नंतर ती चिरायची आहे. मेथी आपल्याला जेवढी बारीक जमेल चिरायला तेवढी आपल्याला बारीक छान चिरून घ्यायची आहे. तिची जी देठं असतात ती मग खाताना तोंडामध्ये येत नाहीत. इथे आपली सगळी मेथी चिरून झाले. आता इथे मी दहा बारा लसणीच्या पाकळ्या घेतल्यात. लसणीच्या पाकळ्या आपल्याला थोड्याशा ठेचून घ्यायच्यात. लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून न घालता मी अशा ठेचून घालते, म्हणजे भाजीला लसणीचा खूप छान असा स्वाद येतो. आता मी थोड्या थोड्या पाकळ्या ज्या आहेत त्या अशा ठेचून घेतल्या. फोडणीसाठी मी दोन चमचे तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये अर्धा चमचा मी जिरं घातलं आहे. जिरं छान फुललं की आपल्याला लसूण घालून घ्यायची आहे. लसूण आपल्याला जास्त लाल नाही करायची, तर ती अर्धी लाल होत आली, सोनेरी कलर आला तितपतच आपल्याला ती परतून घ्यायची. लसूण जर जास्त लालसर करून घेतली तर लसणीचा जी भाजीमध्ये चव असते ना ती बिघडते. लसूण जी आहे ती फोडणीमध्ये एकदम लालसर करायची नाही. या छोट्या छोट्या टिप्स आपण फॉलो केल्या तर आपल्या भाजीला खूप छान अशी चव येईल. मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला, तो घालून घेतला. ह्या मेथीच्या भाजीला कांदाही जास्त लागत नाही आणि भाजीसुद्धा अजिबात कडू न होता चमचमीतच होते. इथे कांदा पण मी परतून घेतलेला आहे. त्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या मध्ये कट करून घालून घेतल्या आहेत. आपण भाजीमध्ये मसाला घालणार आहोत म्हणून मी दोनच मिरच्या घालून घेतल्या आहेत. अगदी थोडासाच मी हिंग घालून घेतला आहे. तर इथे आता हिंग आणि मिरच्या आपल्याला फोडणीमध्ये परतून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये मी एक चमचा लाल तिखट मसाला घातला आहे. पाव चमच्यापेक्षा थोडीशी कमी मी हळद घालून घेतलेली आहे. मसालासुद्धा आपला परतून घ्यायचा आहे मिनिटभर असा.
तुम्ही जर तिखट कमी खात असाल तर मिरची घातलेली आहे हिरवी, तर तुम्ही मसाल्याचं प्रमाण कमी केलं तरीसुद्धा चालेल. आपल्या इथे एक मिनिटभर एवढा मसाला जो आहे तो परतून झाला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये एक टमॅटो बारीक चिरून घेतला तो घालून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि टमॅटो आपल्याला एकदम मऊ करून घ्यायचा आहे. टमॅटो छान मऊ झाला की आपल्याला आता जे बटाट्याच्या फोडी आपण करून ठेवल्या त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि हा बटाटा आपल्याला घालून घ्यायचा आहे. फोडणीमध्ये चांगला त्याला परतवून घ्यायचा आहे, म्हणजे छान फोडणी जी मसाले आहेत त्या बटाट्याला कोट झाले पाहिजेत. आपल्याला आता हा बटाटा जो आहे तो आधी शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला ह्यामध्ये आधी भाजी घालायची नाही. बटाटे चांगले मसाल्यामध्ये परतून झाले. आता आपल्याला ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला आत्ताच घालायचं आहे, म्हणजे बटाटे शिजताना छान जे मीठ आहे ते बटाट्यामध्ये मुरलं जातं आणि बटाट्याला सुद्धा चव चांगली येते. मीठ घालताना ते कमीच घालायचं आहे. मेथी आपण घालणार आहोत, मेथी शिजली की ती आळते, म्हणून आपल्याला मिठाचं प्रमाण घालतानाच कमी घालायचं आहे. इथे आता मीठसुद्धा मी मिक्स करून घेतलं. गॅस आपल्याला अजिबात मोठी करायची नाही, तर एकदम कमी गॅसवरतीच अगदी तुम्ही बघाल तर मी इथे दोन टेबलस्पून एवढंच पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घालून मी मिक्स करून घेतलं. ह्यापेक्षा जास्त आपल्याला पाणी नाही घालायचं आहे. आता ह्यावर झाकण ठेवून आपल्याला चार ते पाच मिनटं हे बटाटे चांगले शिजवून घ्यायचे आहेत. मध्येच झाकण काढून चेक करायचं बटाटे शिजले का. चार ते पाच मिनटातच बटाटे आपण पातळ कट केलेले आहेत, त्यामुळे चांगले शिजतात. इथे आता पाच मिनटं झालेली आहेत, आपले बटाटेच पण चांगले शिजले गेलेले आहेत. भाजी पुन्हा आपल्याला अशी थोडीशी परतून घ्यायची आहे. नंतर आपल्याला जी मेथी आपण बारीक चिरून घेतली ती घालून घ्यायची आहे. मेथी शिजायला अजिबात वेळ लागत नाही, तीन ते चार मिनिटातच मेथी आपली चांगली शिजून येते. म्हणून बटाटा शिजवताना एकदम तो मऊ करायचा नाही, तर ऐंशी ते नव्वद टक्के इतपतच आधी आपल्याला तो शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे उरलेला दहा टक्के बटाटा जो आहे तो अगदी मेथीबरोबर चांगला शिजला जातो आणि एकदम मऊसूत असा होतो. मेथी घातल्यावरती तुम्ही बघितलं असेल की एवढी भाजी आपली जास्त अशी वाटत आहे, पण मेथी शिजली की भाजी एकदम आळली जाते. तर इथे आता मी तीन ते चार मिनटं गॅस एकदम कमी ठेवून झाकण न ठेवताच ही मेथी शिजवून घेतली. शिजल्यावर तुम्ही बघितलं असेल ती भाजी आपली किती कमी झाली आहे ते. मेथी घातल्यावरती अजिबात पाणी घालायचं नाही, पाणी न घालताच आपल्याला ही मेथी शिजवून घ्यायची. मेथीच्या भाजीला आपलं असं पाणी असतं, त्यामुळे ती आपल्याच पाण्यामध्ये व्यवस्थित शिजली जाते. इथे आता भाजी चांगली शिजलेली आहे, गॅस माझा कमीच आहे. आपण बटाटा शिजला का ते चेक करूया. आपला बटाटा जो आहे तो चांगला मऊसूत झालेला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा एवढा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. गरम मसाला धना पावडर जी आहे ती आपल्याला पुन्हा भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. धना पावडर आणि गरम मसाला आपल्याला शेवटीच घालायचा आहे, म्हणजे त्याचा स्वाद जो आहे तो छान भाजीमध्ये तसाच राहतो. आपली अगदी चमचमीत अजिबात कडू न होणारी ते मेथीची भाजी तयार झाली. तुम्ही एकदा माझ्या ह्या पद्धतीमध्ये मेथीची भाजी करून बघा आणि तुमचे अनुभव Desi Tadka Marathi ह्या चॅनलवरती कमेंट करून सांगायला विसरू नका. फ्रेंड्स, तुम्हाला माझी मेथीची भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. शेवटी आपल्याला कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा. ही भाजी करताना जेव्हा आपण मेथी घालतो, मेथी घातल्यानंतर अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. आपली एकदम टेस्टी चमचमीत अशी बटाटा मेथी तयार झालेली आहे. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.